सत्कार करण्यासाठी नौकुड गावच्या सुकन्या गोकुळा पांडुरंग चव्हाण यांची विभागीय विभाग निरीक्षक या पदावर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये निवड झाली. त्याबद्दल या शुभप्रसंगी आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला. हा सत्कार सोहळा बघायला गेलं तर चव्हाण परिवार, त्यासोबत नौकुड गावचे सर्व ग्रामस्थ यांचा अभिमान उंचवणारी, तालुक्याचा अभिमान उंचवणारी ही अशी आपल्याला गोष्ट म्हणावी लागेल. कारण का या इतक्या मोठ्या पदावर नौकुड गावातली मला वाटतं भरती होणारी किंवा नियुक्त होणारी ही महिला किंवा आमच्या नौकुड गावची सुकन्या पहिलीच असेल. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले नौकुड ग्रा गावचे ग्रामविकास अधिकारी विजय जाधव साहेब, त्यासोबत नौकुडचे उद्योगपती पायोनियर कॉम्प्युटरचे मालक शिवाजी चव्हाण साहेब, त्यासोबत देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सुनील शेलार साहेब, महिला दूध संस्थेचे सेक्रेटरी श्रीकांत गुरव, त्यासोबत आमचे सहकारी संभाजी चौगुले, शंकर गुरव, त्यासोबत सुहास चव्हाण इंजिनियर हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. गावातील सर्व ग्रामस्थ सुद्धा इथं आवर्जून उपस्थित राहिले. त्यासोबत शशिकांत चव्हाण हे सर्वजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिला. त्याबद्दल तुमचं सुद्धा चव्हाण परिवार व नौकुड ग्रामस्थ यांच्या वतीने सुद्धा सरचे स्वागत व्यक्त करतो. खास करून हा कार्यक्रम आम्ही मगाशी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा घ्यायचं ठरवलं, पण योगायोगाने त्यांना थोडा वेळ झाला, त्याच्यामुळं कार्यक्रम पुढे ढकलला. हा कार्यक्रम खरं बघायला गेलं तर ह्या जे आता समोर युवा वर्ग उभारलेला आहे यांनी सुद्धा याचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि अशा उच्चस्तरीय स्पर्धेत भाग घेऊन आपली शासनामार्फत कुठं नियुक्ती होईल, त्यामुळं बढती मिळेल, याच्यासाठी सुद्धा सर्वांनी प्रयत्न करावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या नौकुड गावामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त आपण सर्वांना शुभेच्छा. आणि आज गोकुळाताईचं आमच्यापेक्षा मोठे सिनियर गोकुळाताईचं अभिमान करण्यासाठी खूप प्रयत्न केल्याबद्दल पहिल्यांदा चव्हाण कुटुंबात त्यांच्या फॅमिलीचं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित असलेले सर्व चव्हाण कुटुंबीय आणि सर्व गावातील त्यांचं सहर्ष स्वागत. आज ही एक नौकुड गावातील एक शान, ज्या गावात आपल्या खेडेगावात असेच व्यक्ती ताईच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जिद्द, चिकाटी, सातत्य, संयम आणि निकाल हे एक त्यांनी त्यांचं तत्व. आणि त्यांच्या पाठीशी त्यांचे पती खंबीरपणे साथ दिली म्हणून हे यश त्यांना मिळालंय. ज्यावेळी संसार करत असताना नवऱ्याची बायकोला, बायकोची नवऱ्याला जर साथ असेल तर अशी यशस्वी वाटचाल आपल्या आयुष्यात आपण सक्सेस होऊ शकतो. असे दोन, त्याबरोबर त्यांचे आई वडील, आई वडिलांची इच्छा होती की माझ्या मुलगीने काय ते करावं. त्यांची दोन, पहिली मुलगी, त्यानंतर दोन मुली, म्हणजे टोटल तीन मुली, चार काय चार मुली काय असेल ते चार मुली. त्या पहिल्या मुलगीकडनं त्यांनी अपेक्षा केली आणि आज वडिलांचं स्वप्न त्यांना पूर्ण केलं. तिचं ताईचं पहिला सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा एकदा हार्दिक अभिनंदन करूया. त्याचबरोबर त्यांच्या पतीने साथ दिली तिला, त्यांचंही आमच्या नौकुड गावामार्फत आपल्या ग्रामपंचायत नौकुड गावच्या वतीनं सर्व कुटुंबाच्या वतीनं पतींचं पतीचं पण हार्दिक अभिनंदन करायला पाहिजे. खूप छान, कारण विभाग प्रमुख महा मुंबई महापालिका आता शासकीय नोकरी करायची झाले तर आपल्याला जिद्द, चिकाटी आणि सातत्याने प्रयत्न करायला लागतात. त्यामध्ये स्पर्धा लई वाढलेल्या आहेत आणि ह्याचा आदर्श आपल्या नौकुड गावातील महिलांनी, युवा व युवा वर्गाने, महिलांनी घ्यायला पाहिजेत. असे हे केल्यानंतर आपण प्रयत्न करू शकतो. त्यानंतर पुन्हा एकदा आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, सरपंच साहेबांच्या, आमच्या उपसरपंच सदस्य सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं त्याचं अभिनंदन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की ज्या खानदानातून ती येते त्याच खानदानाचा मी पण एक वारस आहे. आणि चव्हाण फॅमिली आमच्याकडे काही झालं तरी, कुठे जरी झालं तरी आम्ही एकत्र येतो, हे सगळ्यांना आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे कुठल्याही गोष्टीमध्ये. आणि सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट काय आहे की आज गोकुळाष्टमीचा दिवस आहे, पंधरा ऑगस्टचा दिवस आहे आणि योगायोगानं तिचं नाव गोकुळ आहे. तर हा सगळ्यात दुधात साखर घालण्यासारखा प्रयोग झालेला आहे आपल्यासाठी. आणि मी तिला तिचे प्रयत्न बघत असताना गेली सहा सात वर्ष मी बघतोय समोरून तिचे प्रयत्न. सकाळी कधीतरी वही एखादी रिफिल पहिल्यांदा आमच्या दुकानात येणार आणि ते संपलेलं घेणार आणि मग ती माझ्या बाजूलाच लायब्ररी आहे तिथं जाऊन बसणार. तिची सासूबाई आमचीच गावची योगायोगानं होती, ती दर रविवारी आमच्याकडे येणार, बाबा माझ्या मुलीचा अभ्यास, ती मुलगीच म्हणायची तिला सासूबाई, माझ्या मुलीचा अभ्यास कसा चालला हे माझ्याकडे विचारून जाणार. म्हणजे योगायोगानं काय की तिच्या पूर्ण या वाटचालीमध्ये योगायोगानं मी तिथं थोडासा बघत होतो, तिचा अभ्यास काय चाललाय बघत होतो. कधीतरी तिच्याकडे वेळ असला नसला तर बोलायची वेळ येत होती, पण तिला काय हवाय तेवढंच घेणार, तिथं आमच्यासमोर ती वेळ देखील घालवणार नाही. हे सांगण्याचा उद्देश काय, तुम्ही आता ज्या मुली आहात एक एक मिनिट महत्वाचा आहे. एक एक मिनिट महत्वाचा एवढ्यासाठी कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे, एक नाही तर दोन वॅकन्सी असते, दोन दोन लाख विद्यार्थी परीक्षा देत असतात आणि पॉईंट झिरो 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 मध्ये कुठेतरी रिझल्ट लागत असतो. आणि अशा स्पर्धेमधून तिचं जर सिलेक्शन होत असेल तर आमच्या सगळ्यांसाठी, आमच्या गावासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मी आणखी एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तिचं स्वागत समारंभ तिचा केलायच आहे, अभिनंदन करतो. तिच्या मिस्टरांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी देखील खूप मोठी साथ दिली आहे त्यांना. अभ्यास करत असताना घरामध्ये काय आहे काय नाही, जर एखादी गोष्ट नसेल तर नवऱ्याला काय वाटतं, अरे बायको बाहेर आणि मी घरात, असा कधीही दुजाभाव न करता त्यांनी तिला सपोर्ट केला. सपोर्ट केला एवढ्यासाठी की कुठेतरी त्यांचं नाव होऊ दे.
हाच एक त्याच्या पाठीमागे त्यांची जिद्द आहे. त्यांच्याही कष्टाला आज ह्या घडीने सगळ्यांना मूर्त स्वरूप आलेलं आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणखी एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने तिचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
समारंभ आयोजित केला, त्यामुळं संपूर्ण म्हणजे सरपंच साहेब असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि माझे संपूर्ण कुटुंब, या सगळ्यांचं खरंच मनापासून आभार. पण ह्या सगळ्यांच्या पूर्वी पण खूप जास्त आभार मानायचे असतील तर ते यांचं मानावे लागतील, कारण यांची जर साथ नसती तर मी इथंपर्यंत पोहोचूच शकले नसते. इव्हन मला ही जी पोस्ट मिळाली त्याच्या पाठीमागं पण ह्यांनी जे मला पहाटे चार वाजता उठवून अभ्यासाला बसवायचं, इथंपासून माझा पूर्ण तयारी करून घेण्यापर्यंतची तयारी जी आहे ती यांनी करून घेतली आहे. त्यामुळं सगळ्यात जास्त आभार मी यांचं मानू इच्छिते. आणि तुम्ही सगळ्यांचं सगळ्यांनी आमच्या आनंदात सहभागी झाला त्याबद्दल तुमचं पण आभार.
समोरच लहानाचे मोठे झाले. साध्या शाळेत विद्यामंदिर नौकुडमध्ये शिक्षण घेतलं. नंतर हे शिक्षण करता करता आजपर्यंत हे जे यश प्राप्त झाले, त्यांच्या त्या यशाला त्यांचा खंबीर साथ म्हणजे त्यांच्या मिस्टरांची साथ दिली. आणि खरं म्हटलं तर आई वडिलांचा सुद्धा पाया हा तिने शिक्षणाचा मजबूत केला. अशा आई वडिलांचा सुद्धा खूप खूप आभार मानतो मी सुद्धा, कारण असं हे जे स्वप्न जे सातत्यात आणलं याच्या पाठीमागं खूप काही घटना असतात, घडामोडी असतात, त्याच्यातून मार्ग काढत आजपर्यंत ही यशाला गवसणी करण्याचं काम म्हणजे गोकुळान केलं. आणि हे समस्त चव्हाण कुटुंबियांना यांचा सार्थ अभिमान आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा पुढील भविष्यासाठी, पुढील वाच वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो.